सीना नदीला आलेल्या पुरामुळे दारफळ गावात पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. सीना नदी व घोर ओढ्याच्या मध्ये असलेल्या बारबोले वस्तीवरील दहा नागरिकांना आज हेलिकॉप्टरच्या मदतीने सुरक्षित स्थळी हलविण्यात आलं. या भागाला चारही बाजूंनी पुराचं पाणी वेढल्यानं गंभीर परिस्थिती निर्माण झाली होती. पौर्णिमा रणजित शिंदे, शिवांश रणजित शिंदे, राघव रणजित शिंदे, आशा प्रदीप गोडगे, कार्तिक प्रदीप गोडगे, वैष्णव प्रदीप गोडगे, रमेश भागवत घुमरे, सीताबाई भागवत घुमरे, शिंदूबाई तुळशीराम खोटे, शालन चंद्रकांत नवले असं हेलिकॉप्टरने रेस्क्यू करण्यात आलेल्यांची नावे आहेत. एनडीआरएफच्या पथकांनी मदतकार्य सुरू केलं होतं. मात्र सीना नदीच्या पाण्याचा वेग खूप जास्त असल्याने बोटींद्वारे बचावकार्य शक्य झालं नाही. परिणामी जिल्हा प्रशासनाच्या विनंतीवरून हेलिकॉप्टरद्वारे रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. स्थानिक प्रशासन, पोलीस विभाग व आपत्ती व्यवस्थापन यंत्रणांनी संयुक्तपणे या बचाव कार्यात सहभाग घेतला. पालकमंत्री जयकुमार गोरे आणि आमदार अभिजित आबा पाटील यांनी आज पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी दारफळ सीना गावाची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या होत्या.